दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की काल अकलूजमध्ये सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचा ऊस गळीत हंगाम शुभारंभ झाला आणि यावेळी बोलताना कारखान्याचे चेअरमन आणि माळशिरस तालुक्यातील राजकारणामधले धुरंधर मानले जाणारे जयसिंह मोहिते पाटील यांनी भाषणामध्ये राजकीय भाष्य केलं. ते म्हणाले की आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आमची ताकद ही आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या पाठीशी राहील. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांची भूमिका वेगळी होती आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ही भूमिका वेगळी असल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकीवेळी सरळ सरळ भाजपला आव्हान देणारे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी जयसिंह मोहिते पाटील यांनी आपली ताकद उभी केली होती आणि यावेळी त्यांनी भाकीतही केलं होतं की लोकसभेला भाजपच्या अनेक जागा ह्या पराभूत होणार आहेत आणि तसंच घडलं होतं. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील असतील किंवा मोहिते पाटील यांनी भाजपचा प्रचार केलेला नाही. रणजितसिंह मोहिते पाटील हे तटस्थ राहिले होते. याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये तर मोहिते पाटील जे अन्य मोहिते पाटील म्हणजे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील वगळून अन्य सगळ्यांनीच धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार केला होता. मात्र राज्यामध्ये आता भाजपची सत्ता आहे, मुख्यमंत्री devendra_fadnvis आहेत आणि भाजपच्या सर्वाधिक जास्त जागा म्हणजे जवळपास 135हून अधिक जागा या भाजपच्या विजयी झाल्या आहेत. हे पाहता भाजपची हवा राज्यामध्ये दिसते आहे. हे पाहिल्यानंतर आता मोहिते पाटील यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपली ताकद ही आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या पाठीशी लावण्याचं जाहीर केलेलं आहे. म्हणजे यापूर्वी ते ताकद धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीमागे लावले होते खासदार असणारे आणि आता आमदार असणाऱ्या रणजितसिंह मोहिते पाटील यांना ताकद देणार असे त्यांनी जाहीर केलेलं आहे. यामुळं ते भाजपचा प्रचार करणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तालुक्यामध्ये सध्या भाजपचे माजी आमदार ramsatpute आणि मोहिते पाटील गट यांच्यात प्रचंड संघर्ष सुरू आहे, राजकीय संघर्ष. या पार्श्वभूमीवर जयसिंह मोहिते पाटील यांनी जे हे भाष्य केलेलं आहे ते महत्त्वाचं मानलं जात आहे. याचा अर्थ मोहिते पाटील हे या निवडणुकीमध्ये भाजपला साथ देणार असं दिसतंय, कारण सोलापूर जिल्ह्यामधील अनेक नेते हे भाजपमध्ये येतात, अन्य पक्षातले सुद्धा. त्यामुळे भाजपची ताकद वाढत चाललेली आहे आणि सत्तेबरोबर राहण्याचा मोहिते पाटील यांचा हा प्रयत्न दिसतो आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर पक्षाने कारवाई करावी अशी अनेकदा मागणी झालेली आहे. मात्र भाजपनं याकडे दुर्लक्ष केलं आहे. याचा अर्थ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये म्हणजे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकामध्ये मोहिते पाटील हे भाजपचा झेंडा जिल्ह्यामध्ये उंच करण्याच्या तयारीत दिसत आहेत.